Lokmadhyam news, जनजागृती साध्यम, हक्काचे लोकमाध्यम.
कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी कार्य केलेलं आहे उत्कृष्ट, त्यांना पोलीस महासंचालकांचं कडून एक मेडल या ठिकाणी देऊन आपण सन्मानित करणार आहोत. 2024 साठी महासंचालकांचं सन्मान चिन्ह या ठिकाणी त्यांना प्राप्त झालं आहे. शामकांत जगन्नाथ पाटील यांना सन्मानित करावं अशी विनंती करते आदरणीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील यांना. आपण मान पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मिळाल्यानिमित्त या ठिकाणी आपण सन्मानित करतो आहोत.
इकडे.
सर, इकडे बघा, इकडे, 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 इकडे.
थांब सर.
पोलीस महासंचालक पदक मिळाल्याच्या अनुषंगाने आपण सन्मान करतो आहोत. यानंतर आमंत्रित करते प्रवीण वसंत ढाके यांना. आपण या ठिकाणी पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मिळाल्यानिमित्त मेडल देऊन आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते सन्मानित करतो आहोत. पोलीस विभागात कार्यरत असलेल्या विविध विभागातील कार्यरत अशा काही जणांना इथं पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मिळालं आहे. त्या अनुषंगाने हा सन्मान आपण या ठिकाणी पालकमंत्री महोदयांच्या हस्ते करतो आहोत. आमंत्रित करते जितेंद्र राजाराम पाटील, स्थानिक गुन्हे शाखेमध्ये कार्यरत आहेत.
इकडे बघा, इकडे.
यानंतर गोरखनाथ रामभाऊ बागुल यांना आपण त्यांनी सज्ज राहावं असं विनंती करूया. स्थानिक गुन्हे शाखेमध्ये ते सुद्धा कार्यरत आहेत आणि पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह त्यांना सुद्धा मिळाले. स्थानिक गुन्हे शाखेमध्ये कार्यरत असलेले गोरखनाथ बागुल यांचा सन्मान आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते या ठिकाणी होतो आहे. आमंत्रित करूया सावदा पोलीस स्टेशनला कार्यरत असलेले विनोद बळीराम पाटील यांना. त्यांना सुद्धा हे सन्मान चिन्ह मिळालं आहे. त्या अनुषंगाने हे सगळे सन्मान या मंचावरून आपण करतो आहोत आदरणीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते. यानंतरचा सन्मान पाचोरा पोलीस स्टेशनला कार्यरत रमेश शंकर कुमावत यांचा.
अरे.
यानंतरचा सन्मान दिलीप लक्ष्मीकांत कुलकर्णी यांचा, जळगाव इथं कार्यरत आहेत. त्यांना पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह मिळाल्यानिमित्तानं मेडल देऊन सन्मान. हरीश शंकर कोळी, पोलीस मुख्यालय जळगाव इथं कार्यरत आहेत. त्यांनाही आपण या ठिकाणी सन्मानित करूया आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते. पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह प्राप्त पोलीस कर्मचाऱ्यांना सन्मानित केलं जात आहे. आमंत्रित करूया आशिष प्रतापराव चौधरी यांना, पोलीस मुख्यालय जळगाव इथं ते कार्यरत आहेत. पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह प्राप्त झालेल्या कर्मचाऱ्यांना आपण सन्मानित करतो आहोत. पोलीस अधीक्षक कार्यालयात कार्यरत सच्चिदानंद युवराज अहिरे यांना आमंत्रित करूया. त्यांनाही सन्मानित करणार आहेत आदरणीय पालकमंत्री. यानंतरचा सन्मान आपण ज्यांचा करणार आहोत त्या आहेत जागृती काळे, मानव संसाधन कार्यालय इथं कार्यरत आहेत. राष्ट्रीय खेळामध्ये प्रावीण्य दाखवल्याबद्दल पोलीस महासंचालक सन्मान चिन्ह त्यांना प्राप्त झालं आहे. त्यांचा सन्मान आदरणीय पालकमंत्र्यांच्या हस्ते. यांचा, ते सध्या सजा तरसोद इथं कार्यरत आहेत. त्यांना पुरस्कार प्राप्त झाला आहे 5000 रुपये रोख तसंच प्रमाणपत्र, शाल आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे आदरणीय पालकमंत्री महोदयांच्या हस्ते. आपले महसुली कामकाज उत्कृष्टरित्या पूर्ण केले त्या अनुषंगानं हा सन्मान आदर्श ग्राम महसूल अधिकारी रुपेश अनिल ठाकूर यांचा. या महोदयांना विनंती की त्यांनी हा सन्मान करावा. 2021-22 साठीचा सन्मान. समाजातील दुर्बल घटक, शिक्षण, रोजगार अशा विविध क्षेत्रात कार्य केल्याच्या अनुषंगानं हा सन्मान इथं होतो आहे. यानंतर युवती श्रीमती मोनाली कुमावत यांना आपण सन्मानित करणार आहोत. 2021-22चा हा क्रीडा विभागाचा पुरस्कार आहे. 2022-23 साठी तेजस पाटील यांना युवा पुरस्कार जाहीर झाला होता. त्यांचा सन्मान या ठिकाणी केला जात आहे पालकमंत्री महोदयांच्या हस्ते.
जळगाव क्रीडा अधिकारी कार्यालयाच्या वतीनं पुरस्कार 2023-24 साठी अनिल शिवाजी बाविस्कर यांना आपण सन्मानित करूया. पालकमंत्र्यांना विनंती आदरणीय की त्यांनी हा सन्मान करावा. युवा पुरस्कार अनिल बाविस्कर यांना, तर युवती पुरस्कार श्रीमती शुभांगी फासे यांना. 2023-24 साठी हा पुरस्कार होता. 2024-25 साठी हा युवा पुरस्कार सागर सुखदेव कोळी यांना या ठिकाणी दिला जात आहे, आदरणीय पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.